दापोली विधानसभा मतदारसंघ कोकणचा एक राजकीयदृष्ट्या महत्त्वाचा भाग आणि सध्या इथे चर्चेचा केंद्रबिंदू ठरलेत vaibhav khedekar. मनसेचे माजी नेते, खेडचे माजी नगराध्यक्ष आणि कोकणात एक बळकट राजकीय जनाधार असलेले नेतृत्व. गेल्या काही आठवड्यांपासून vaibhav khedekar यांच्या भाजप प्रवेशाची चर्चा सुरू आहे. अनेक वेळा तारखा ठरल्या, तयारी झाली, पोस्टर्स लागले, कार्यकर्त्यांनी शेकडो गाड्यांमध्ये मुंबई गाठली, पण प्रत्यक्षात मात्र प्रवेश हुकला. ही फक्त एक चूक आहे, गोंधळ आहे की मुद्दाम केलेला राजकीय डाव? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय time maharashtra. 25 ऑगस्ट 2025 ला मनसेसाठी एक धक्का देणारा दिवस ठरला. ज्येष्ठ नेते आणि मनसेचे सरचिटणीस vaibhav khedekar यांना पक्षातून बडतर्फ करण्यात आलं. राज ठाकरे यांनी अधिकृत पत्राद्वारे ही बडतर्फी जाहीर झाली आणि तात्काळ संपूर्ण कोकण आणि मुंबईच्या राजकारणात एकच खळबळ उडाली. एकीकडे राज ठाकरे मुंबई महापालिका निवडणुकीसाठी तयारीचा बिगुल वाजवत आहेत, कार्यकर्त्यांना पुन्हा एकत्र आणण्याचा प्रयत्न करतायत आणि दुसरीकडे पक्षातील अनुभवी, दमदार आणि जनाधार असलेले नेतृत्व मनसेला सोडचिठ्ठी देतंय. ही स्थिती पक्षासाठी मोठं आव्हान ठरू शकते. खरं तर vaibhav khedekar यांच्या नाराजीच्या चर्चा सुरू होत्या. या सर्व चर्चांनंतर अखेर राज ठाकरे यांनी त्यांना बडतर्फ करण्याचा निर्णय घेतला. हा निर्णय झाल्यानंतर vaibhav khedekar हे भाजपमध्ये जाणार की शिंदे गटात जाणार याच्या चर्चा सुरू झाल्या. नंतर ते भाजप पक्षात जाणार असल्याचं नक्की झालं, पण त्यांचा भाजप पक्षप्रवेश अजूनही झालेला नाही. मध्ये मध्यंतरी नितेश राणे यांनी त्यांच्या भाजप पक्षप्रवेशावर शिक्कामोर्तब करत त्याची वेळ सुद्धा ठरवली होती,
येणाऱ्या 4 सप्टेंबरला आमच्या भारतीय जनता पक्षाच्या नरिमन पॉईंटच्या प्रदेश कार्यालयामध्ये आमचे आदरणीय प्रदेश अध्यक्ष रवी चव्हाणजींच्या उपस्थितीमध्ये vaibhav खेडेकरजींचा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश होणार आहे.
पण तरी देखील अजूनही त्यांचा पक्षप्रवेश झाला नाहीये. मंगळवारी सकाळी खेड येथून मुंबईकडे vaibhav khedekar यांचा मोठा ताफा रवाना झाला. खेड भरणे येथील श्री काळकाई देवीचं दर्शन घेत कार्यकर्त्यांसह शेकडो गाड्यांचा ताफा भाजप प्रदेश कार्यालय नरिमन पॉइंट मुंबईकडे निघाला. कारण स्पष्ट होतं, आज पक्षप्रवेश होणार आहे. स्वतः खेडेकरांनी पत्रकारांना सांगितलं की भाजपचे काम आपण पूर्वीपासूनच करत आहोत, आता फक्त औपचारिकता बाकी आहे. पण जेव्हा सगळा ताफा नरिमन पॉइंटला पोहोचला तिथे मात्र धक्का बसला. ना स्वागताची तयारी, ना स्वागतासाठी भाजपचा कुठलाही प्रमुख नेता, ना प्रवेशाचा मंच, काहीच नाही. कार्यकर्ते गोंधळले, नाराज झाले आणि त्याच क्षणी स्पष्ट झालं, आजही पक्षप्रवेश होणार नाही.
ही केवळ यंत्रणात्मक चूक नव्हती, कारण याआधीही 4 सप्टेंबरला नितेश राणेंनी vaibhav khedekar यांच्या प्रवेशाची तारीख जाहीर केली होती. त्यानंतरही कार्यक्रम झाला नाही. म्हणजेच आता हा दुहेरी अपमान झाला होता आणि त्यामुळेच या सगळ्यामागे कोणाचा तरी राजकीय हस्तक्षेप असल्याची चर्चा जोर धरू लागली आहे. म्हणूनच प्रश्न उपस्थित होतोय, vaibhav khedekar यांचा पक्षप्रवेश कोण रोखतंय? सूत्रांच्या मते भाजपमधीलच दोन मोठ्या नेत्यांना खेडेकर यांचा पक्षप्रवेश धोकादायक वाटतोय, कारण दापोली खेड परिसरात खेडेकर यांचा प्रभाव मोठा आहे. भविष्यात जर भाजपने त्यांना तिकीट दिलं तर आताचे इच्छुक बाजूला पडू शकतात आणि याच भीतीतून हा सिस्टमॅटिक ब्लॉक केल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर खेडेकर यांचं व्हॉट्सअप स्टेटसही चर्चेत आलंय. त्यांनी लिहिलं की तुमच्या जिद्दीसमोर चक्रव्यूह सुद्धा फिका पडेल. राजकारणात थोडा उशीर झाला तरी जनतेचं प्रेम कायम पाठीशी राहील. तुमच्याकडे पैसा असेल पण बुद्धी आम्हाला खानदानी देणगी आहे. जो धाडस करतो त्यालाच यश मिळतं. हे स्टेटस केवळ भावनिक नाही तर विरोधकांना दिलेला थेट इशारा आहे. दरम्यान मुंबईत पक्षप्रवेशाचा कार्यक्रम रद्द झाल्यानंतरही खेडेकर शांत बसले नाहीत. त्यांनी कार्यकर्त्यांसह डोंबिवली गाठली आणि थेट भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची भेट घेतली. ही भेट सकारात्मक झाली असून लवकरच प्रवेश होईल असा विश्वास खेडेकर यांनी व्यक्त केलाय. त्याचा व्हिडिओ त्यांनी सोशल मीडियावरही शेअर केलाय. पण प्रश्न पुन्हा तोच, जर पक्षप्रवेश व्हायचाच होता तर दोन वेळा हा कार्यक्रम रद्द का झाला? सत्य हे आहे की मनसेतून बडतर्फ झालेल्या खेडेकर यांच्यासोबत केवळ एकटी व्यक्ती नाही तर मोठा कार्यकर्ता वर्ग, माजी नगरसेवक, माजी पदाधिकारी आहेत. यामध्ये अविनाश सौंदळकर, संतोष नलावडे, सुबोध जाधव यांसारख्या जबाबदारीच्या पदावर असलेल्या लोकांचा समावेश आहे. ही सगळी टीम भाजपमध्ये आली तर फक्त दापोलीच नाही तर संपूर्ण कोकणात भाजपचा खेळ बदलू शकतो आणि हाच धोक्याचा सिग्नल काही नेत्यांना मिळालाय. या संपूर्ण घडामोडीवरून एक गोष्ट स्पष्ट होते, vaibhav khedekar यांचा भाजप प्रवेश हा केवळ एका माणसाचा निर्णय नाही तर तो भाजपच्या आतल्या गटबाजी, स्थानिक राजकारण आणि आगामी निवडणुकीच्या रणनीतीशीही निगडित आहे. भविष्यात काय होईल हे ठरवणारे दोनच मुद्दे आहेत. भाजपचं सेंट्रल लीडरशिप काय निर्णय घेतं आणि खेडेकर यांचा संयम किती काळ टिकतो. पक्षप्रवेश उशिरा का होईना होणार आहे असं खुद्द रवींद्र चव्हाण यांनीही सांगितलंय. पण खरा प्रश्न हा आहे की जेव्हा हा पक्षप्रवेश होईल तेव्हा तो खेडेकर यांचा विजय असणार आहे की अंतर्गत गटबाजीचा पराभव? तुमचं मत काय आहे? खेडेकर यांना भाजपमध्ये येणं खरंच इतकं अवघड आहे का, की कोकणात नवा राजकीय डाव सुरू होतोय? तुमची मतं कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी Time Maharashtra ला सबस्क्राईब करा. धन्यवाद.